यावेळेला गंभीर आरोप जो केला जातोय, जो भाजपच्या जवळचे पत्रकार सुद्धा खाजगीत करतायत पण जाहीरपणे बोलत नाहीत की स्वतःच्या लेखातून बोलत नाहीत. आज यदू जोशींनी लोकमतला लेख लिहिला आहे, पण त्यामध्ये हा मुद्दा नाही की अनेक निष्ठावंत कार्यकर्ते भाजपच्या स्थानिक नेत्यांनी पैसे घेऊन उमेदवाऱ्या विकल्या असा आरोप करतायत, हे लक्षात घ्या. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात हा आरोप त्यांच्यावर झाला होता, पण आज भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते जर हा आरोप जाहीरपणे करत असतील, याबाबत आक्रोश करत असतील, तर त्याची दखल घ्यावी असं देवेंद्र फडणवीसांना किंवा वरिष्ठ नेत्यांना का वाटत नाहीये? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप हा नंबर एकचा पक्ष होता. भाजपचे एकशे एकोणतीस नगराध्यक्ष निवडून आले. पण आता ज्या बातम्या येत आहेत, एकेका नगराध्यक्षांनी निवडून येण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहेत. कुणी दोन कोटी, कोणी चार कोटी, कोणी पाच कोटी. हे पैसे आले कुठून? भाजपने आपल्या अधिकृत तिजोरीतून हे पैसे दिले आहेत का? हे लोकांना कळलं पाहिजे ना. तुम्ही निष्ठावंतांचा पक्ष होतात, तुम्ही नैतिकतेचा पक्ष होतात, तुम्ही पार्टी विथ डिफरन्स होतात, मग तुमचे नगराध्यक्ष तर काही कोटी रुपये निवडून येण्यासाठी खर्च करत असतील तर पैसे कुठून आले हे सांगितलं पाहिजे. पैसे त्यांचे स्वतःचे आहेत की पैसे पक्षाने पुरवलेले आहेत हे लोकांना कळून घेण्याचा हक्क आहे. पण यावर भाजपचा कुणीही नेता बोलणार नाही. खाजगीत बोलतील, खाजगीत म्हणतील की आता सगळं पैशाचं राजकारण झालेलं आहे. पूर्वी याच पैशाच्या राजकारणाला भाजपने विरोध केला होता, त्यावरून काँग्रेसवर अत्यंत प्रखर शब्दामध्ये भाजपने टीका केली होती, लक्षात घ्या. पण आज हेच पैशाचं राजकारण भाजपवाले करत आहेत हे आपल्याला विसरता येणार नाही.